नमस्कार नमस्कार उपोषण चालू आहे आज पाचवा दिवस आहे शेतकऱ्याच्या मागण्या आहे आपण आले तर होईल चालू आहे आता तर नाही होणार आहे ना परंतु आता धावपळ सर्वच करायला लागलो धावपळ तीच करायला लागलो आता कलेक्टर जवळ बसून त्यांच्याकडून तेच करायला लागल किती नुकसान झालं ते मला द्या आपण आपण सरकार सगळं करतोय आणि आम्ही पण त्याच्यामध्ये दिवस रात टाकतोय मग तुम्हाला विनंती राहील की तुम्ही हा जो आठवडा आहे ना येणाऱ्या मंगळवारपर्यंत येणाऱ्या मंगळवार पर्यंत कॅबिनेट मध्ये सुद्धा मदत जाहीर होणार आहे आता त्याचं सगळं मंगळवारी जाहीर होणार आहे विनंती मंगळवारपर्यंत बसतो सर आमें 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 आता आम्ही आम्ही आमच्या पद्धतीने असं एका झटक्यामध्ये करता येत नाही जिल्ह्याचा सर्व आम्हाला द्यावा लागतो सगळं काही नुकसान भरपाय मागायची किंवा शेतकऱ्याला काय मदत झाली पाहिजे त्यांचे पद्धत झाले की नाही झाले कुणाची शेती घडून गेलेली आहे कुणाच्या शेतामध्ये आजही पाणी त्याच्या त्यांना सगळ्या मदत त्या पद्धतीने भेटली पाहिजे म्हणून आमचे सगळे ते चालू झालेले आहेत सर्व काही आता कंप्लीट होत आलेले म्हणून आता मंगळवारपर्यंत थांबू नका तर तब्येती रस्त्या तब्येत खराब होईल आमची विनंती राहील